मी ज्या वेळेला ह्यांचे मोर्चे किंवा संघर्ष रिपोर्ट करण्यासाठी जात असे त्यावेळी माझे सहकारी, ज्येष्ठ सहकारी मला असं म्हणत की तू जाणं बरोबर नाही, कारण तुझी बातमी जी आहे ती शिवसेनेला आणि स्थानिक लोकाधिकार समितीच्या बाजूनी होईल, निपक्षपाती होणार नाही, कारण तू मराठी आहेस. पण ते अर्धाच भाग सांगत होते, ती निपक्षपाती होणार नाही कारण तू मराठी आहेस आणि आम्ही बाकी सगळे दाक्षिणात्य आहोत. आमच्या कचेरीमध्ये बहुसंख्य दाक्षिणात्य होते. माणसं चांगली होती, ज्येष्ठ होती, हुशार होती, पण ती सर्व दाक्षिणात्य होती आणि त्यामुळे त्यांचा माझ्याकडे बघण्याचा दृष्टिकोन इकॉनॉमिक टाइम्समध्ये नोकरी करूनही अप्रत्यक्षपणे स्थानिक लोकाधिकार समिती आणि शिवसेनेचा समर्थक अशीच त्यांनी माझ्याबद्दलची धारणा केलेली होती. आता तो काळ जो आहे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरचा, तो ज्यांना आठवत असेल त्यांना सहज लक्षात येईल की त्यावेळची भावना पूर्णपणे वेगळी होती. दाक्षिणात्यांच्या विरुद्ध चळवळ झाली वगैरे आपण सगळं मानतो, पण शिवसेना हे एका अर्थाने संयुक्त महाराष्ट्र समितीचं दुसरं एक्सटेन्शन होतं. तुम्ही जर हुतात्मा चौक पाहिला तर तिथे कामगार आणि शेतकऱ्यांचा हातात मशाल घेतलेला पुतळा आहे, ती मूर्ती आहे. आज पुन्हा शिवसेनेकडे मशाल आलेली आहे हातात, आणि ती मशाल जर तशीच राहिली तर हुतात्मा चौकातलं जे अभिप्रेत राज्य आहे म्हणजे कामगार शेतकऱ्यांचं, मराठी कामगार शेतकऱ्यांचं राज्य इथे पुन्हा येऊ शकेल असं वातावरण आपण निर्माण करू शकलेलो आहे. संयुक्त महाराष्ट्र समितीच्या चळवळीच्या वेळेला आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे मुख्यतः मुंबईमध्ये एकूण बासष्ट गिरण्या होत्या, कापड गिरण्या. त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरला सुद्धा बासष्ट कापड गिरण्या होत्या. त्यातली एकही गिरणी मराठी मालकाची नव्हती. त्या जवळजवळ सर्व मारवाडी आणि गुजराती मालकांच्या होत्या. अडीच लाख कामगार होते, त्याच्यापैकी जवळजवळ अठ्ठ्याण्णव टक्के कामगार मात्र मराठी होते. साधारणपणे हीच अवस्था बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये होती, रेल्वेमध्ये होती. तिथले कामगार जे होते ते मराठी होते, पण त्याचं व्यवस्थापन जे होतं ते मराठी नव्हतं. आणि त्यावेळेला मुख्यतः या गुजराती आणि मारवाडी मालकांनी मराठी माणसाविरुद्ध जो आकस बाळगलेला होता त्या आकसाचा आविष्कार सध्या आपण आपल्या देशात पाहतोय. तो आकसाचा आविष्कार जुन्या काळापासून आहे. शिवाजी महाराजांनी सुरत लुटली आणि महाराष्ट्रामध्ये आणली, ह्याचा खुन्नस आजही अमित शाह आणि मोदी यांच्या मनात आहे आणि त्याचाच सूड आता आपण अमित शाह घेताना बघतोय.
ज्याचा उल्लेख आता सुभाष देसाईंनी अतिशय प्रभावीपणे केला, म्हणजे इथले सर्व उद्योग परत सुरतला न्यायचे किंवा गुजरातला न्यायचे, ती गिफ्ट सिटी जी त्यांनी निर्माण केली म्हणून सांगितली ती पूर्णपणे ओसाड पडलेली आहे. अक्षरशः अब्जावधी रुपये त्या गिफ्टमध्ये खर्च केलेले आहेत, पण तिकडे कोणी जात नाहीये, कारण तेच सगळे गुजराती व्यापारी जे आहेत, मुख्यतः डायमंड मर्चंट्स, त्यांना अजून मुंबईच पाहिजे आहे. परंतु तिकडे अत्यंत स्वस्त जागा, सर्व सवलती दिल्या आहेत म्हणून त्यांनी तिकडे जागा घेऊन ठेवलेल्या आहेत. परंतु ते तिकडे जायला तयार नाहीत, कारण त्यांच्या मते मुंबईमध्ये जे त्यांना मिळू शकतं ते तिकडे मिळू शकत नाही. मुंबईत त्यांना काय मिळू शकतं? एक तर सवलती मिळू शकतात, तिथे पोर्ट आहे, एअरपोर्ट आहे, सगळी ट्रान्सपोर्टची व्यवस्था आहे, जगाशी कनेक्टिव्हिटी आहे. आणि दुसरं म्हणजे मराठी कर्मचारी, मराठी कामगार आहेत. गुजरातमध्ये आपण किती लोक गेलाय मला माहीत नाही, अहमदाबाद, बडोदा जर तुम्ही पाहाल तर तुम्हाला आपल्या मराठी मुंबईसारखे कामगार, कर्मचारी, कर्तबगार आणि कार्यक्षम तुम्हाला जवळजवळ दिसणारच नाहीत. त्यांना सगळे असे कामगार कर्मचारी मुंबईत जसे मिळतात तसे तिकडे मिळत नाहीत. नाही तर एकेकाळी अहमदाबादमध्ये सुद्धा एकशे आठ गिरण्या होत्या. म्हणजेच एकोणीसशे साठच्या काळामध्ये महाराष्ट्र निर्माण झाल्यानंतर संयुक्त महाराष्ट्र समितीच्या काळात जी गुजराती मारवाड्यांची सत्ता होती ती हळूहळू लयाला गेली आणि सरकारच्या मदतीने पब्लिक सेक्टर निर्माण झाला. पब्लिक सेक्टर म्हणजे तुम्हाला आठवत असेल, बर्माशेल कंपनीचा पूर्वी गॅस येत असे, काही काही महिलांना आठवत असेल, त्यावेळेला कोणी गॅस घ्यायला तयार नसायचं घरी. बर्माशेल कंपनीचे जे सेल्समन होते ते घरोघरी जायचे आणि गॅसमध्ये काही गैर नाही, गॅस कसा चालवायचा याचं प्रशिक्षण द्यायचे. अशी बर्माशेल कंपनी होती. ती त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये तिचं राष्ट्रीयकरण करून ती भारत पेट्रोलियम झाली. तशी एसो होती, तिचं पुढे हिंदुस्थान पेट्रोलियम झालं. ह्या दोन अशा सार्वजनिक क्षेत्रात आल्या आणि अशा अब अनेक खाजगी कंपन्या ज्या परदेशी होत्या, अमेरिकन होत्या, ब्रिटिश होत्या, त्यांचं आपल्या राष्ट्रीयकरणाने आपल्यामध्ये सामील करण्यात आलं. त्या राष्ट्रीयकरणामुळे देशाची संपत्ती प्रचंड वाढली आणि जसं सुभाष देसाई म्हणले, तिथे आपल्या चळवळीमुळे मराठी माणसांची टक्केवारी सुद्धा वाढली त्या पब्लिक सेक्टरमध्ये. नाहीतर त्या पब्लिक सेक्टरमध्ये सुद्धा प्रामुख्याने अमराठी माणसं होती. हा जो पब्लिक सेक्टर प्रचंड प्रमाणावर वाढला आणि त्याच्याबरोबर मराठी माणसांची सुद्धा संख्या वाढली. आता इथे बसलेल्या अनेक लोकांना कदाचित आठवण असेल, त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये आपल्या देशाची अर्थव्यवस्था इतकी भीषण होती की त्यावेळेला महाराष्ट्रात पडलेल्या दुष्काळामध्ये सुकडी खायला द्यायला लागायची आणि ती सुकडी इथल्या मुंबईकरांनी सुद्धा खावी असं आवाहन त्यावेळचे मुख्यमंत्री करत असत, कारण मुंबईमध्ये सुद्धा तुम्हाला पाव मिळत नव्हता, रवा आणि साखर सुद्धा तुम्हाला रेशनवरती सुद्धा पूर्णशी मिळत नव्हती. आणि माझ्या आठवणीप्रमाणे अनेक मोर्चे मंत्रालयात गेलेले आहेत की आम्हाला दिवाळी आली आहे, गणपती आलाय, आम्हाला निदान रवा आणि साखर द्या. आणि शंभर दोनशे तीनशे ग्रॅमच्या रवा आणि साखर मिळण्यासाठी चळवळी व्हायच्या कामगारांच्या. आणि मुख्यतः त्यात कोण असायचे? मुख्यतः मराठी असायचे, गिरणी कामगार असायचे, मुख्यतः मराठी कामगार असायचे. ही त्र्याहत्तर चौऱ्याहत्तरची अवस्था होती. अशी महागाई होती, अशी कमालीची टंचाई होती. आज त्याच टंचाईमधनं एक प्रचंड मोठा मध्यमवर्ग तयार झालेला आहे. प्रचंड मोठा म्हणजे किती, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने मुंबई पुणे शहरांमध्ये आणि एकूण औरंगाबाद नागपूरमध्ये सुद्धा एक प्रचंड प्रमाणावर मोठा मध्यमवर्ग आहे. ज्या मध्यमवर्गाने पूर्वीच्या चाळीतलं ब्लॉक नसलेलं, घरात गॅस नसलेलं किंवा घरात ट्यूबलाईट येणारं, घरात टेलिव्हिजन नसणारं, घरात कित्येकांच्या रेडिओ नसणारं, बाहेर मोटारीत असण्याचा प्रश्नच नव्हता, स्कूटरसाठी सुद्धा दहा दहा वर्ष क्यू लावायला लागायचा, हे सगळं ज्याला कनिष्ठ मध्यम वर्गाचं जीवन म्हणतात ते अनुभवलेले आपल्याच इथल्या लोकांनी. आपल्याच इथल्या लोकांनी जर आपला स्वतंत्रपणे खाजगीमध्ये मनातल्या मनात जर विचार केला की आपल्याला पंच्याहत्तर साली किती पगार होता, ऐंशी साली आपण किती पगार होता, आपल्या घरामध्ये कोणत्या सुखसोयी होत्या, वॉशिंग मशीन नव्हतं, फ्रीज घ्यायचा तर चर्चा करायची घरात सहा सहा महिने की आपण फ्रीज घ्यायचा का, तो परवडेल का. टेलिव्हिजन ज्या वेळेला आला तेव्हा तो टेलिव्हिजन घरात कुठे ठेवायचा, तो फक्त ब्लॅक अँड व्हाईट होता आणि तो मुख्यतः दोन कंपन्यांचा होता, एक क्राऊन आणि एक अपट्रॉन. तो कुठे ठेवायचा, त्या दरवाजा असायचा त्या टेलिव्हिजनला, तो घरातला फक्त करता माणूसच फक्त तो वापरायचा, दुसऱ्या कोणाला हात लावायला परवानगी नसायची. आणि शेजारच्या घरातनं जर छायागीत किंवा काही ऐकू आलं तर घरामध्ये तळमळ व्हायची आणि लहान मुलं म्हणायचे आपल्या घर पण घरात टीव्ही पाहिजे, विशेषतः तिकडे चित्रपट लागल्यानंतर. ही अवस्थाच मुख्यतः मराठी कर मराठी मुंबईकरांची होती. मराठी मुंबईकरांच्या घरात सुद्धा कोणत्याही, ज्याला आज आपण सहज मान्य केलेल्या गोष्टी म्हणतो, वॉशिंग मशीन असेल, टीव्ही असेल, फ्रीज असेल, कलर टीव्ही असेल, हे सगळं काही कल्पनेचं नव्हतं. आता तर जवळजवळ शंभर टक्के लोकांच्या हातात मोबाईल फोन आहेत, जवळजवळ शंभर टक्के लोकांच्या घरात कलर टीव्ही आहेत. त्यावेळेला फक्त एक किंवा दोन चॅनल असायचे आणि ते दूरदर्शनचे असायचे. आणि अशा प्रकारचं जीवन जगलेला कनिष्ठ मध्यम वर्ग मराठी माणूस, हा मराठी माणूस मुख्यतः आपल्या सांस्कृतिकतेच्या, मराठी अस्मितेच्या, मराठी भाषेच्या अभिमानाच्या जोरावरती जगत होता. आता सुभाष देसाईंनी सांगितलं ते अगदी बरोबर आहे. आता पुन्हा उठावाची वेळ आलेली आहे, कारण आत्ता अशा प्रकारे सांस्कृतिक अस्मितेच्या आणि भाषेच्या पातळीवरती आपण पुढे जायच्या ऐवजी आपण प्रत्यक्षात गेल्या दहा वर्षात मागे आलेलो आहोत. आणि सरळ सरळ आपला अपमान होईल अशा पद्धतीने गुजराती मंत्री, गुजराती प्रधानमंत्री, गुजराती गृहमंत्री, सर्व प्रकारचे गुजराती मंत्री, गुजराती आरोग्यमंत्री मांडवियांसारखे हे सगळे धडधडीतपणे महाराष्ट्राचा कसा अपमान करतात, मराठी माणसाकडे कशा तुच्छतेने पाहतात, हे निदान मी आणि संजय राऊत आणि अरविंद सावंत हे आम्ही लोकसभेत आणि राज्यसभेत दररोज पाहतोय. आम्ही त्याच्याविरुद्ध बोलतो, परंतु दुर्दैवाने अशी गोष्ट आहे, ज्या प्रमाणात त्याच्याबद्दलचा संताप महाराष्ट्रामध्ये व्यक्त व्हायला हवा तसा होताना दिसत नाही. इतकंच नव्हे तर दुर्दैवाने अनेक मराठी नेते विविध पक्षातले हे मोदी आणि शहांच्या कच्छपी लागलेले आहेत, त्यांची लाचारी करतायत. अशा प्रकारची लाचारी मराठी माणसांनी कधी सहन केलेली नाही. आणि म्हणून देसाई साहेब जे म्हणले ते बरोबर आहे की पुन्हा उठावाची गरज आहे, कारण जे संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये मुख्यतः गुजराती मालकीच्या विरोधात, म्हणजे ज्यांच्या हातात उत्पादनाची साधनं आहेत त्यांच्या विरोधात चळवळ सुरू झाली, नंतर ती शिवसेनेच्या मार्फत एकूण सार्वजनिक क्षेत्रापर्यंत आली, ते सर्व आता बदललेलं आहे. आता सार्वजनिक क्षेत्रामध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आलेली आहे. कॉन्ट्रॅक्ट सिस्टीममध्ये कोणाला घ्यायचं कोण नाही, कोणाला घ्यायचं नाही, हे सगळं त्या कॉन्ट्रॅक्टरच्या हातात असतं आणि तो कॉन्ट्रॅक्टर तिथल्या मॅनेजमेंटच्या म्हणजे मुख्यतः सरकारतर्फे येतो. आणि त्याच्यामुळे आज आपण असं प्रत्यक्षात पाहतोय की इतिहास पुढे जायच्याऐवजी इतिहास मागे नेला जातोय. सुरतवरनं जे शिवाजी महाराजांनी वखार लुटून आणली ती परत सुरतमध्ये नेण्याच्या दृष्टिकोनातनं ती ती नव्हे तर इतर सुद्धा काही काही गोष्टी परत गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न चालू आहे. मला वाटतं ह्या पार्श्वभूमीवरती आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आताचा जो मध्यमवर्ग आहे, जे समोर बसलेले आहेत, त्या सर्व मध्यमवर्गाने आपला भूतकाळ स्थानीय लोकाधिकार समिती निर्माण होण्याच्या अगोदरचे आपले पगार, अगोदरच्या आपल्या नोकऱ्या याची जराशी नीट आठवण करून विचार केला पाहिजे की त्यावेळेला आपण असे होतो, त्यावेळेला आपण असे लढाऊ होतो, त्यावेळेला आपण असं बोलू शकत होतो. आत्ता बोलण्याची संधी असून सुद्धा आपण का असे महाराष्ट्र म्हणून शरण गेलेले आहोत आणि अक्षरशः लाचार पद्धतीने आपण शरण गेलेले आहोत. आपलेच सहकारी जुने हे त्यांच्या नादी लागले, त्यांच्या कच्छपी लागलेले आहेत. प्रत्यक्षात वस्तुस्थिती अशी आहे की आता निवडणुका आलेल्या आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये मोदी आणि शहांना असं जवळजवळ वाटायला लागलेलं आहे की आपल्याला पुन्हा तेवढी मतं मिळणार नाही आहेत. त्यांना मागच्या निवडणुकीमध्ये तीनशे तीन जागा एकट्या भाजपला मिळाल्या, त्याच्या अगोदरच्या निवडणुकीत भाजपला दोनशे ब्याऐंशी जागा मिळाल्या. आता आपल्याला परत दोनशे ब्याऐंशी मिळतील असं वाटत नाही, तीनशे मिळतील असं वाटत नाही. आणि म्हणून त्यांनी नवीन नवीन प्रकल्प, नवीन नवीन घोषणा, नवीन नवीन भावनात्मक आवाहन तमाम समाजाला करतायत. आणि आपण सुद्धा कित्येक वेळेला त्या सम-, त्या विशिष्ट घोषणांच्या, त्या विशिष्ट भावनात्मकतेच्या आहारी आपण जातोय. ते आहारी गेल्यामुळे त्यांना असं वाटतं की आपल्याला तीनशे किंवा दोनशे जागा मिळतील. परवा तर ते म्हणले आम्हाला तीनशे सत्तर मिळतील आणि आमच्या एन डी एला चारशे सुद्धा मिळतील. तुम्ही जर मनातल्या मनात हिशेब करून पाहिला तर राष्ट्रीय पक्ष भारतीय जनता पक्ष नाही, तो फक्त उत्तर भारतीयांचा हिंदी भाषिकांचा पक्ष आहे. तामिळनाडूमध्ये त्यांना काही स्थान नाहीये, केरळमध्ये त्यांना काही स्थान नाहीये, तेलंगणमध्ये त्यांना काही स्थान नाहीये, आंध्र प्रदेशमध्ये मामूली स्थान आहे किंवा जवळजवळ नाहीये, कर्नाटकामध्ये फक्त कोस्टल रिजनमध्ये त्यांना स्थान आहे, बाकी कर्नाटकात आणि साध्या पॉंडिचेरी सुद्धा त्यांना स्थान. वरती तुम्ही जाता बंगालमध्ये त्यांना स्थान नाहीये, पंजाबमध्ये त्यांना स्थान नाहीये, काश्मीरमध्ये त्यांना स्थान नाहीये. कशाच्या जोरावर ते म्हणतात आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत? ते राष्ट्रीय पक्ष नाही आहेत, ते प्रामुख्याने उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, हरियाणा एवढ्या पुरता त्यांचा पक्ष आहे. त्या तिथल्या सुद्धा हिंदी भाषिक बिहारमध्ये आता त्यांना गळती लागलेली आहे. आणि म्हणून कसंही करून इकडे जसं त्यांनी अजित पवारांना आणि अन्य लोकांना, शिंदेना वश करून घेतलं, तसं त्यांनी तिकडे नितीश कुमारना वश करून घेतलेलं आहे. परंतु नितीश कुमारच्या विरुद्ध वातावरण आता तयार झालंय, कारण ते नवव्यांदा मुख्यमंत्री झालेत आणि नऊच्या नऊ वेळेला ते कायम अशा प्रकारची तडजोड करून झाले. त्यामुळे तिथल्या लोकांचा त्यांच्यावर तोच रोष आहे जो आपल्याकडे अजित पवार आणि शिंदेच्या विरोधात आहे. त्यामुळे त्यांना बिहारमध्ये पण आपल्याला त्या जागा मिळणार नाहीत. मागच्या वेळेला बिहारमध्ये त्यांना अठ्ठ्याण्णव टक्के जागा मिळाल्या होत्या, मध्य प्रदेशमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के जागा मिळाल्या होत्या, कर्नाटकमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के जागा मिळाल्या होत्या. आता ह्या जागा आपल्याला मिळणार नाहीत. म्हणजे इथून ज्या जागा कमी होतील त्या कमी होणाऱ्या जागांची संख्या कमीत कमी सत्तर आणि जास्तीत जास्त एकशे वीस आहे. म्हणजे ह्यांचा आकडा दोनशे तीसच्या वरती जाऊच शकत नाही, अगदी उदार अंतःकरणाने त्यांना दिल्या तरी. त्यामुळे त्यांना आता असं वाटायला लागलं की आपल्याला एका वेळेस सत्ता हाती येणार नाही. आणि ती सत्ता हाती येणार नाही म्हटल्यानंतर त्यांनी ज्या प्रकारचे दंगे धोपे देशामध्ये सुरू केलेले आहेत, ते रामाच्या नावाने केलेले आहेत, ते, ते दंगे धोपे करून लोकांची मनं पुन्हा वळवता येतील, पुन्हा एकदा हिंदू मुसलमान द्वेषाचं वातावरण तयार करता येईल, या प्रकारची प्रवृत्ती, या प्रकारचं धोरण अधिकृतपणे सरकारतर्फे म्हणजे मुख्यतः मोदी आणि शहांतर्फे राबवलं जात आहे. एक गोष्ट तुम्हाला सांगू शकतो, अरविंद सावंत, संजय राऊतना पण ते माहिती असेलच, कारण आम्हाला तिकडे जे भाजपाचे खासदार भेटतात खासगीमध्ये, त्यांची बोलायची हिंमत नसते जाहीरपणे बोलण्याची किंवा आम्हाला हाऊसमध्ये सुद्धा बोलण्याची. ते लांब कुठेतरी आम्हाला गार्डनमध्ये किंवा कुठेतरी भेटले तर बोलतात, अहो तुम्ही काय सांगता, आमच्यावरती सुद्धा ईडीचं वॉच आहे, आमच्यावरती सुद्धा सारखा वॉच आहे, आम्हाला सुद्धा दहशतीखाली मोदींच्या व्हावं लागतं, आम्हाला बोलता पण येत नाही काही, ही आमची पण अवस्था आहे. आणि जर प्रसंग पडला तर आम्हीच सगळे मोदी आणि शहांच्या विरुद्ध जाणार आहोत, पण आत्ता मात्र आम्ही जाऊ शकत नाही. त्यामुळे आम्ही संधीची वाट बघतोय. कित्येक वेळा त्यातले काही जण सांगतात की अहो तुम्ही तुमचं विरोधी पक्षाचं हे वाढवा, आंदोलन वाढवा, संघर्ष तीव्र करा, आम्हालाच त्याची मदत होणार आहे, कारण आम्हाला आता भाजपमध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचं स्वातंत्र्य नाही. त्यामुळे असंतोष हा काही फक्त लोकांमध्ये नाहीये, हा काही फक्त विरोधी पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये नाहीये, हा खुद्द भाजपमध्ये सुद्धा असंतोष आहे. आणि त्या असंतोषाचा स्फोट कसा होऊ शकेल याचा अंदाज आणि याची भीती आता मोदी आणि शहांना आहे, आणि त्याच्यामुळे ते सगळं वातावरण बदलायचा प्रयत्न करतायत. मला असं वाटतं की स्थानिक लोकाधिकार समिती ही जरी प्रत्यक्षात बिन राजकीय असली, म्हणजे ती जरी शिवसेनेनी स्थापलेली असली तरी ती एका अर्थाने बिन राजकीय, कारण माझ्या माहितीमधले अनेक कम्युनिस्ट विचाराचे, समाजवादी विचाराचे असे जे L I C, Air India अन्य ठिकाणचे कार्यकर्ते आहेत किंवा समर्थक आहेत, ते अनेक लोक, आत्ताच मी येताना काही कार्यकर्त्यांशी बोलत होतो, त्यांच्यातले अनेक लोक हे स्थानीय लोकाधिकारशाहीचे समर्थक आहेत आणि ती स्थानीय लोकाधिकार समिती हीच खरी लोकशाही आहे, सगळीकडे लोकशाही आहे. कर्नाटकमध्ये एका ठिकाणी, एका प्रांतामध्ये माननीय खरगेंच्या मदतीने तीनशे एकाहत्तर जे या नावाने एक कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट त्यांनी इम्प्लिमेंट केलेली आहे आणि त्यांच्या पक्षाचं बहुमत नसताना पूर्वी, आत्ता नव्हे, आत्ता ते अध्यक्ष आहेत पक्षाचे, पूर्वी त्यांनी हे केलंय, त्यावेळी त्यांनी सर्व पक्षीय कर्नाटकमधले एकत्र आणले आणि त्या तीनशे एकाहत्तर जेचा कायदा असा आहे की त्यामुळे त्या प्रांतातल्या, त्या एका विशिष्ट प्रांतापुरता म्हणजे प्रदेशापुरता आहे, त्या प्रदेशातल्या प्रत्येक नोकरीला, कुणाचीही असो, ती खाजगी असो सार्वजनिक असो, ती स्थानिक माणसालाच आणि स्थानिक भाषिक माणसालाच ती नोकरी दिली गेली पाहिजे. हा ठराव तिथे कायद्याने आहे, घटनेच्या आधारे केलेला आहे, तीनशे एकाहत्तर जे या घटनेच्या कलमानुसार ते त्यांनी तिकडे घडवून आणलेलं आहे. ते आपल्याला घटना असो नसो, आपण आपल्या ताकदीच्या जोरावर, आपल्या लढ्याच्या जोरावर, आपल्या संघर्षाच्या जोरावर ते आपण ते करू शकतो. याच्यामध्ये प्रांतवाद नाही. याच्यामध्ये प्रांतवाद कसा नाही, कारण हीच घोषणा, हीच चळवळ तामिळनाडूमध्ये आहे, बंगालमध्ये आहे, केरळमध्ये आहे आणि त्या सगळ्या ठिकाणी, कारण स्थानिक लोकाधिकार समिती ह्या ज्या वेळेला समर्थ होतात त्यावेळेला खऱ्या अर्थाने लोकशाही समर्थ होते, कारण लोकशाहीमध्ये लोक महत्वाचे आहेत आणि लोकांमध्ये ते स्थानिक लोक महत्वाचे आहेत. स्थानिक लोकांचा असा अधिकार असणं याचा अर्थ आपण देशाच्या विरोधात किंवा प्रांतवादाने इतरांच्या द्वेषामध्ये परावृत्त परामर्श करतोय आपण, असं अजिबात समजायचं कारण नाही. आपला हा स्थानिक लोकाधिकार समितीचा प्रयत्न म्हणजे लोकशाही बळकट करण्याचा प्रयत्न आहे. हाच प्रयत्न आत्ता अमेरिकेत सुद्धा चालू आहे आणि म्हणूनच अमेरिकेमध्ये सुद्धा एक प्रकारे मगाशी जसं सांगितलं अनिल देसाईंनी किंवा अन्य लोकांनी, सुभाष देसाईंनी पण, की अमेरिकेत सुद्धा आता त्यांच्या पद्धतीने स्थानिक लोकाधिकार चळवळ चालू झालेली आहे. त्यांच्याकडचं जे अरिष्ट आहे, आर्थिक अरिष्ट, ते आर्थिक अरिष्ट याच्याचमुळे आलेलं आहे. इंग्लंडमध्ये, जर्मनीमध्ये सुद्धा अशा प्रकारची चळवळ चालू आहे. दुर्दैवाने त्यांच्याकडे सुद्धा काही प्रमाणात द्वेषाचं आणि नफरतीचं राजकारण करून ते त्याला वळण लावायचा प्रयत्न करतायत, पण त्यांच्याहीकडे आपल्यासारखे चांगले सत सद्भावनेचा विचार करणारे, लोकांना समाविष्ट करणारे आणि तरीही आपली अस्मिता, आपली भाषा, आपली संस्कृती टिकवून स्थानीय लोकाधिकार प्राप्त करणारे असेही घटक त्यांच्याकडे आहेत, अशाही चळवळी त्यांच्याकडे आहेत. आपण एकटे नाही, आपण महाराष्ट्रातही एकटे नाही, देशातही एकटे नाही, जगातही एकटे नाही, हे लक्षात घेऊन आपण आपली चळवळ अधिक समर्थ करावी. त्याला आमच्यासारख्या पत्रकारांचा, आत्ता मी ह्या घडीला पत्रकार नसलो तरीही आमच्यासारख्या पत्रकारांचा पूर्ण पाठिंबा असेल, पूर्ण समर्थन असेल, असे चार शब्द सांगून मी माझं भाषण संपवतो. धन्यवाद.